नमस्कार सर्वांना. फक्त सेकंदामध्ये सुईमध्ये धागा ओवायचा कसा तेही चार पद्धतीने घरातीलच चार वस्तूंचा वापर करून ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी मी इथं रिकामं झालेलं जे काही गोळ्याचं पाकिट आहे ते आपण कालांतराने टाकून देतो, रिकामं झाल्यानंतर कचऱ्यामध्ये फेकून देतो. असं हे रिकामं झालेलं गोळ्याचं पाकिट टाकून न देता आज आपण याच्याच मदतीने सुईमध्ये सेकंदामध्ये धागा कसा ओवायचा तेच पाहणार आहोत. तर इथं बघू शकता रिकाम्या गोळ्याच्या पाकिटाचा जो काही एक कोपरा आहे तो इथं मी कात्रीने कट करून घेतलेला आहे त्रिकोणी आकारामध्ये. त्यानंतर पुन्हा एकदा याला परत आपण एक कट मारून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने बारीक असा कट द्यायचा आहे, याच्यामध्ये आपण धागा टाकणार आहोत. तुम्हाला पुढे लगेचच समजेल, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा इथं बारीक असा कट मारून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी इथं जो काही धागा आपल्याला सुईमध्ये ओवायचा आहे तो धागा आपण ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. तुम्ही याच्याऐवजी अगदी जाड धागा असेल ना, खूप मोठा मोठा आकाराचा धा धागा असेल तो सुद्धा तुम्ही इथं टाकू शकता बरं का. आता त्यानंतर बघा इथं मी सुई घेतलेली आहे. सुईमध्ये ना धाग्यासकट टाकलेला जो काही कागद आहे, गोळ्याचा कागद बारीक असा, तो ह्याच्यामध्ये आता सर्वात आधी इथं टाकायचा आहे. तर बघू शकता फक्त दोन सेकंदामध्ये इथं सुईमध्ये धागा ओवून झालेला आहे. अजून एक दुसरी पद्धत आपण पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांच्याच घरामध्ये चिकट टेप असतो बघा, चिकट टेपच्या मदतीने सुईमध्ये धागा कसा ओवायचा ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं चिकट टेप जो काय आहे ना थोडासा मी इथं काढून घेणार आहे. कात्रीने मी इथं थोडासा चिकट टेप कट करून घेतलेला आहे. जो काही धागा आहे ना तो धागा इथं चिकट टेपला अशा पद्धतीने चिटकवून घ्यायचा आहे बघा दोन्ही बाजूने, आणि मधोमध असा धागा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला चिकट टेपच्या मदतीने धागा धरता येईल हातामध्ये. तर अशा पद्धतीने बघा मी इथं धागा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता लगेचच सुईमध्ये आपण हा धागा ओवून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर बघा फक्त काही सेकंदामध्ये ही दुसऱ्या पद्धतीने सुद्धा सुईमध्ये आपला इथं धागा ओवून झालेला आहे. तुम्ही सुद्धा घरामध्ये अशाच चार पद्धतींपैकी कोणत्याही एका पद्धतीने सुईमध्ये नक्कीच धागा ओवू शकता. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ फायदेशीर ठरेल. तर बघा अशा पद्धतीने सुईमध्ये धागा ओवून झालेला आहे. त्यानंतर तिसरी पद्धत इथं पाहणार आहोत. एक मी कोरा कागद घेतलेला आहे, पातळ असा कागद, जो की आपल्या वहीमध्ये कोरा कागद असतो, पातळ पेपरचा कागद घेतला तरीही चालेल. अगदी थोडासा मध्ये अर्धा इंच टिक तुकडा मी इथं पेपराचा घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्या मधोमध ना अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं धागा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूर्ण पेपरवरती आपण अशा पद्धतीने क प्लेन करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि पेपरासकट धागा जो काय आहे ना सुईमध्ये लगेच ओवायचा आहे. सुईच्या जे काही टोक आहे ना त्याच्यामध्ये धागा ओवून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्हाला मी इथं झूम करून दाखवते की फक्त सेकंदामध्ये दोन सेकंदामध्ये सुईमध्ये धागा लगेच ओवला जातो. बऱ्याच वेळा काय होतं, घरातील व्यक्तींना चष्माचा नंबर लागतो, त्यामुळे ना सुईमध्ये धागा ओवणं थोडंसं जड जातं. तर तुम्ही ह्यापैकी कोणतीही एखादी पद्धत वापरू शकता. त्यानंतर अजून एक पद्धत तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे नेल कटर. नेल कटर फक्त आपण नखं काढण्यासाठीच वापरतो, पण तुम्हाला माहीत आहे का नेल कटरच्या मदतीने आपण सुईमध्ये धागा नक्कीच होऊ शकतो. तर ते कसं इथं नेल कटरची जी काही बाजू आहे ना पुढची नख काढण्याची, त्याच्यामध्ये ना धागा आपण टाकून घ्यायचा आहे सुरुवातीला.
आणि फक्त बाहेर अर्धा ते एक इंचच धागा बाहेर काढायचा आहे आणि नेल कटरच्या इथं मधोमध असा धागा धरून ठेवायचा आहे. बघा आता त्यानंतर काय करायचं, लगेच सुईच्या मध्ये आपण हा धागा टाकून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने फक्त एक ते दोन सेकंदामध्ये नेल कटरच्या मदतीने सुद्धा इथं सुईमध्ये धागा आपला इथं ओवून झालेला आहे. बघा ह्या चार पद्धतींपैकी तुम्हाला कोणती पद्धत आवडली किंवा त्याचबरोबर या चार पद्धतींपैकी तुम्ही कोणत्या पद्धतीने धागा ओवणार आहात ते देखील मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ कोणत्या शहरातून कोणत्या गावातून बघताय ते देखील मला नक्कीच सांगा. बघा या चारही पद्धतींपैकी तुम्हाला कोणती पद्धत आवडली आहे ते सुद्धा सांगा. त्यानंतर अजून एक पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कातर असते, अशी छोट्या आकाराची जर कातर असेल ना तर ते कात्रीच्या मधोमध टोकाला अशा पद्धतीने धागा ठेवून घ्यायचा आहे, धरायचा आहे त्या चिमटीमध्ये आणि त्यानंतर सुईमध्ये बघा अशा पद्धतीने धागा ओवायचा आहे, जेणेकरून फक्त काही सेकंदामध्ये तुम्ही या कात्रीच्या मदतीने सुद्धा सुईमध्ये धागा नक्कीच ओवू शकता. तर बघा हा ही सुद्धा टिप्स आहे किंवा ही सुद्धा ट्रिक आहे ना सुईमध्ये धागा ओवण्याची, तर ही सुद्धा तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. बघा आता या सर्वच ज्या काही पाच ट्रिक्स मी तुम्हाला दाखवलेल्या आहे सुईमध्ये धागा ओवण्याच्या, ह्यापैकी जी ट्रिक तुम्हाला आवडली असेल त्या ट्रिकने तुम्ही सुईमध्ये नक्कीच धागा ओवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.